श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधींसह कलश स्थापना, घटस्थापना करून नऊ दिवस उपवास करतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन पूजा देखील केली जाते. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये कन्यापूजन देखील केले जाते. आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला घटस्थापना देखील पहिल्या दिवशी करावी लागते. आता आपण जेव्हा घट मांडतो तेव्हा घट काही दिवसांनी उगवल्यानंतर तो घटाचा वास येतो किंवा त्याला बूर लागतो किंवा घट व्यवस्थितरित्या उगवत नाही, घट हा विरळ उगवतो. तसेच जसा आपला घट उगवेल तशीच आपली घराची प्रगती होते असे म्हणतात. मग जर दाट घट उगवला
तर आपल्या घराची खूप प्रगती होते असे म्हणतात. मग दाट घट उगवण्यासाठी काय करावे, तसेच कोणते सप्तधान्य घ्यावे, हा घट कसा मांडावा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.
आता घटस्थापना आपल्याला तीन ऑक्टोबरला करायची आहे. आता या घटस्थापनेसाठी आपल्याला काही साहित्य घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिले म्हणजे आपल्याकडे माती पाहिजे. आता ही माती अगोदरच तुम्ही आणून ठेवा, कारण की पाऊस देखील चालू आहे, त्यामुळे माती थोडीशी फॅन खाली देखील सुकवून घेतली तरी पण चालेल. आता माती घेताना आपण जास्त बारीक माती पण घ्यायची नाही आणि जास्त मोठी माती देखील घ्यायची नाही, मीडियम प्रकारची माती घ्यायची आहे. त्या मातीमध्ये खडे देखील नसावे अशी माती आपण घ्यायची आहे. माती अगोदर आपण सुकवून घ्यायची आहे. आता ही माती घेतल्यानंतर आपण एक पतरवाळी तसेच एक जो काळा घट भेटतो किंवा तपकिरी रंगाचा घट भेटतो तो घट देखील आणायचा आहे. तसेच त्या घटाला बांधण्यासाठी धागा म्हणजेच कलावा देखील आपण आणावा. आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे, अक्षदा लागणार आहे, तसेच विड्याची आपण अकरा पाने देखील आणायची आहे. आता तुमच्याकडे देवीचे टाक असतील तर ते देखील तुम्ही घ्यावे किंवा जर टाक नसतील तर तुम्ही फक्त तिथे माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली तरी पण चालेल. आता या पूजेसाठी आपल्याला अखंड दिव्याची देखील गरज आहे. तुमच्याकडे जो दगडाचा दिवा भेटतो तो असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता, कारण की हा दिवा आपल्याला नऊ दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे. आता हा घट कसा मांडायचा ते आपण पहिल्यांदा बघूया. एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र टाकायचं आहे. प्रथम आपण एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग जो अखंड दिवा प्रज्वलित करणार आहोत तो दिवा प्रज्वलित करून घेतला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला भगवान गणेशांची पूजा करायची आहे. पाच विड्याची पाने आपण ठेवायची आहे. त्यावरती तुम्ही देवीचे टाक देखील ठेवू शकता किंवा जर देवीचे टाक नसतील तर तुम्ही फक्त माता लक्ष्मीचा फोटो ठेवला तरी पण चालेल.
आता यानंतर आपल्याला आपला घट मांडायचा आहे. आता हा घट मांडण्यासाठी आपण एक ताट घ्यायचा आहे. ताटमध्ये पत्रवाळी ठेवायची आहे. आता सर्व माती आपण लगेच टाकायची नाही, पहिल्यांदा थोडीशी माती टाकायची आहे. आता आपल्याला सप्तधान्य तयार करून घ्यायचं आहे. आता जे आपण सप्तधान्य घेणार आहोत ते अगोदरच्याच दिवशी आपल्याला भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून ते आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा पेरतो तेव्हा ते व्यवस्थितरित्या उगवतं व ते फुगलं देखील जातं. त्यामुळे जे काही सप्तधान्य घेणार आहोत त्याला कीड लागलेली नसावी किंवा ते अर्धे नसावे याची काळजी घ्यायची आहे. ते धान्य देखील व्यवस्थितच असावं. अगदी तुम्हाला शंका येत असेल की अगोदरच्या दिवशी अमावस्या आहे, मग कसे भिजत टाकावे? मग अगदी तुम्ही ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी सकाळीच पहाटेच आपण भिजत टाकलं तरी पण चालेल. घटस्थापनेच्या दिवशी आपण हे धान्य घ्यायचं आहे. घटस्थापना करताना सात प्रकारच्या धान्याची आवश्यकता असते. याला सप्तधान्य असेही म्हटले जाते. या सप्तधान्यामध्ये जव, तीळ तसेच मूग, बाजरी, चणे, गहू आणि काही ठिकाणी मकाचा देखील समावेश केला जातो. तुमच्या इकडे जे सप्तधान्य उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता. अगदी यामध्ये हवरी देखील घेतली जाते. आता हे सप्तधान्य आपण अगोदर भिजत टाकायचं आहे. आता हे घेतल्यानंतर या धान्यांचे टोक वरच्या बाजूला येतील अशा प्रकारे आपण हे धान्य त्या मातीमध्ये पेरायचं आहे. आता हे सर्व ठिकाणी आपण पसरून घ्यायचं आहे. आता यानंतर परत वरती आपल्याला मातीचा एक लेयर द्यायचा आहे आणि त्यावरती परत आपण धान्य पेरायचं आहे आणि परत वरून आपण माती टाकायची आहे. आता हे जे काही आपला घट आहे त्याला आपण सारखं सारखं पाणी टाकायचं नाही, एकदाच पाणी टाकायचं आहे. जास्त ओलसर देखील करायचा नाही. अगदी तुम्ही त्यावरती हाताने पाणी शिंपडू शकता, पण जर जास्त पाणी टाकलं तर त्या घटाचा वास येतो किंवा त्याला बूर येतो, तसंच ते धान्य देखील विरळ उगवतं. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि किडलेले धान्य असेल तर ते व्यवस्थितरित्या उगवत देखील नाही. अगदी जेव्हा तो घट रिकामा होईल तेव्हा आपण त्यामध्ये पाणी थोड्या प्रमाणामध्येच टाकायचं आहे. आता हे केल्यानंतर आपल्याला एक घट घ्यायचा आहे. मग काळ्या रंगाचा किंवा तपकिरी रंगाचा तुम्ही घट घेऊ शकता. त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही अगदी पाच बोटं ओढली तरी पण चालेल. आता दोन्ही साईडनं स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपण त्या काळ्या घटाला देखील एक लाल कलावा देखील बांधायचा आहे. आता हे बांधल्यानंतर आपल्याला पाच विड्याची पाने घ्यायची आहे किंवा तुम्ही अगदी आंब्याची पाने देखील घेऊ शकता. ही पाने घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे आणि त्यानंतर त्या घटामध्ये टाकायचे आहे. आता त्या घटामध्ये आपण थोडंसं पाणी टाकावं, तसेच त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी देखील टाकायची आहे. हळदी कुंकू फूल देखील आपण त्या घटामध्ये टाकावं. आता काही ठिकाणी या घटावरती देखील नारळ ठेवला जातो, पण प्रत्येकाच्या इकडे वेगवेगळी पद्धत असते. तुमच्या इकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही देखील ठेवू शकता आणि ज्यांच्याकडे पद्धत नसेल तर त्यांनी फक्त अशा प्रकारे घट मांडायचा आहे. आता हा जेव्हा घट मांडत असतो तेव्हा आपल्याला त्याला माळा देखील अर्पण करणे गरजेचं आहे. मग त्यामुळे वरती खिळा असेल किंवा अशी कोणतीतरी जागा असेल की जिथे आपण माळा अर्पण करू शकतो, अशाच ठिकाणी आपली घट मांडणी करायची आहे.
आता ज्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो त्याच दिवशी आपण आपल्या घरामध्ये कलश देखील मांडू शकतो. त्याला कुलदेवीचा कलश असे म्हणतात. हा कलश जर आपण नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये मांडला तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल ना तर आपण कोणत्याही संकटाला सहजपणे सामोरे जातो, तसेच सर्व संकटे ही आपोआप दूर होतात. तर आता हा कलश कसा मांडावा? आपल्या देवांच्या उजव्या साईडला कलश मांडायचा आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तांब्याचा कलश घेऊ शकता. आता या कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर या कलशामध्ये देखील एक सुपारी, एक नाणं, एक फूल तसेच हळदी कुंकू, थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर पाच विड्याची पाने त्या कलशामध्ये ठेवायची आहे. हिंदू धर्मात कलश हे विश्व, विराट, ब्रह्मा आणि पृथ्वीचे प्रतीक मानलं जातं. सर्व देवतांची शक्ती त्यात समावलेली आहे असं म्हणतात. पूजेच्या वेळी कलश स्थापना ही देवीची शक्ती, तीर्थयात्रा इत्यादींचे प्रतीक मानून स्थापन केले जाते. हिंदू धर्मातील पौराणिक मान्यतेनुसार कलशाच्या मुखात भगवान विष्णू, कंठात भगवान शिव आणि तळात ब्रह्मा विराजमान आहेत. देवी मातृशक्ती कलशाच्या मध्यभागी राहते. कलशात भरलेले पाणी हे थंड, स्वच्छ आणि शुद्ध असावं. त्याचबरोबर हे पाणी राग, आसक्ती, माया, द्वेष या भावनांपासून दूर राहायलाही शिकवतं.
आता विड्याची पाने ठेवल्यानंतर आपण त्यावरती नारळ ठेवायचा आहे. आता नारळ आपल्याला थोडासा सोलून घ्यायचा आहे. आता या नारळाला काही ठिकाणी अगदी लक्ष्मी मातेचे रूप देखील दिले जाते. मग मंगळसूत्र हे गळ्यात घातलं जातं. तसेच नारळाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. काही ठिकाणी मुखवटा देखील चढवला जातो. आपण कुलदेवीच्या नावाने असा कलश घरामध्ये मांडत असतो. अगदी तुमच्या इकडे घटस्थापना करत नसतील तरी पण तुम्ही घरामध्ये असा कलश जरूर मांडावा, जो शुभतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे. तसेच हा कलश मांडल्यानंतर आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे. आपल्याला कुलदेवीचे नामस्मरण देखील करायचे आहे. तसेच या नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची ओटी जरूर भरायची आहे. कुलदेवीच्या दर्शनासाठी तुम्ही अगदी पाचव्या माळीला किंवा सातव्या माळीला जरूर जावे. तुम्हाला अगदी जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीला जरूर जा, की ज्यामुळे आपल्या घरावरती कोणतंही संकट आलं तरी पण कुलदेवी ही ते स्वतःवरती घेत असते असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचे नाव जरूर लिहा. धन्यवाद.